नवीन व्हिडिओ, नवीन साडी. साडी बघून घ्या ताईलो, खूप सुंदर अशी साडी खास संक्रांतीसाठी मी घेऊन आलेली आहे. साडीच्या निरीवरून तुम्हाला साडी कळलेली असेल तर बघा, ह्या आहेत साडीच्या निऱ्या. सॉफ्ट सिल्क मध्ये ही साडी आहे आणि साडी पूर्णपणे भर जरीत आहे. साडी कुठेही प्लेन नाही, फक्त नेसता भाग जो आहे तेवढाच प्लेन आहे, बाकी पूर्ण साडी जी आहे ती भर जरीत आहे. साडीवरती पूर्णपणे मोराची डिझाईन आहे. ब्लाऊज जो आहे तो पण सुंदर आहे, साडी पण सुंदर आहे. साडीची बॉर्डर बघू शकता, ही आहे साडीची बॉर्डर. तुम्ही बॉर्डर बघून घ्या, पूर्णपणे मोराची डिझाईन आहे. साडीवरती जी बुट्टी दिलेली आहे त्याच्यावरती सुद्धा मोराची डिझाईन आहे. मी मॅचिंग केलेलं आहे, पण ब्लाऊज जो आहे तो खूप सुंदर आहे. साडी पूर्ण खोलून दाखवते तुम्हाला आणि पिन करून साडी कशी दिसते ते पण बघा. आणि लाईट वेट आहे, अंगाला चापून चोपून बसणार आहे, कारण आपल्याला याच्यावरती सण पूर्ण दिवसभर साजरा करायचा असतो ना, त्या हिशोबानं. तर पहिल्यांदा साडी बघून घ्या. सर्वात आधी साडीची उंची बघूया. तर ही बघा, ही आहे साडीची उंची. तर हा बघा, हा आहे पदर. पदर किती सुंदर आहे बघा. हा जवळून पहा, मोराची डिझाईन जवळून पहा. हे बघा, कारण सणाच्या हिशोबाने साडी जी आहे ती बनवलेली आहे. हे पहा, खूप सुंदर पीस आहे, ओनली ब्लॅक कलर. आणि आता पुन्हा आणि मला कमेंट येतात, ताई की याच्यामध्ये कलर मिळेल का, तर नाही. हा आहे आपला नेसता भाग आणि हा आहे ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीसावरती सुद्धा बारीक असं डॉटचं वर्क आहे. ओनली 950 मध्ये तुम्हाला ही साडी घरपोच मिळणार आहे. आणि बुकिंग कशी करायची तर वरती स्क्रीनवरती नंबर आहे 9096032192, याच्यावरती ओनली व्हॉट्सअप करायचं आहे. व्हॉट्सअप करून सांगायचं की ताई आम्हाला ही साडी हवी आहे, स्कॅनर दिलं जाईल. डन म्हणून मेसेज आला की तुम्ही दिलेल्या पत्त्यावरती ही सुंदर अशी साडी पाठवून देण्यात येईल. महाराष्ट्रामध्ये फ्री शिपिंग आहे, आउट ऑफ महाराष्ट्र 50 ते 100 रुपये एक्स्ट्रा लागतील.